पुण्यामध्ये आज अ, पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत. अ, काय सांगाल, एकंदरीत पुण्यामध्ये अ, आपण बघत आहोत की खूप चांगलं वातावरण निर्माण झालंय. काय काय वाटतं एकंदरीत पुण्याचं वातावरण?
पुणेकरांनी आज प्रचंड रिस्पॉन्स दिला आहे. दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये पुण्याची जनता भाजपच्या महायुतीच्या आणि मोदीजींच्याच मागे राहिलेली आहे. आमचे दिवंगत खासदार गिरीश बापट साहेब यांनी अतिशय उत्तम काम केलं. मला विश्वास आहे, यावेळी आम्ही तरुण तडफदार आणि माजी महापौर असलेले मुरलीधर मोहोळ यांना जागा दिलेली आहे, त्यांना लढवलेलं आहे. मुरली अण्णांचं काम कोविडच्या काळामध्ये तमाम जनतेने, पुणेकरांनी बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांनाही प्रचंड आशीर्वाद पुण्यातून मिळेल.
अ, पुण्याचा विजय कसा असणार आहे, एकंदरीत त्याची विजयाची समीकरण कशी असणार आहे?
अभूतपूर्व विजय असेल, अभूतपूर्व.
अ, एकंदरीत आता मोदीजींची सभा पुण्यामध्ये होणार आहे. त्यासाठी काय पुण्यामध्ये तयारी करावी आहे महायुतीची?
पुण्याचं युनिट तयारी करताय, सभा देखील अभूतपूर्व होणार आहे. आतापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा पुण्याची होईल.
अ, नक्कीच सर, आपण बघतोय की अ, अत्यंत उत्साहात आज महायुतीची ही रॅली आहे ती पुण्यामध्ये पार पडते. शबरीना शेख, लोकमत, पुणे.